मुख्यमंत्र्यांच्या निवडीनुसार पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईला महावस्त्र रवाना. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा करण्यात येते. या पूजेसाठी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं विठ्ठल रखुमाईसाठी रेशमी पोशाख बनवण्यात आलाय. महापूजेच्या वेळी देवतांना हा पोशाख घातला जाईल. भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रमुख श्री तुषार भोसले हा पोशाख घेऊन उद्या नाशिकहून पंढरपूरकडे रवाना होतील. तिथं मंदिर समितीकडे हा पोशाख सुपूर्त करण्यात येईल. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या इच्छेनुसार जांभळ्या आणि केशरी रंगात हे पोशाख बनवण्याची जबाबदारी भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रमुख तुषार भोसले यांच्यावर सोपवण्यात आली होती. या पोशाखामध्ये श्री विठ्ठलासाठी जांभळ्या रंगाचा भरजरी रेशमी बाराबंदी अंगरखा, केशरी रंगाचे सोळे आणि भरजरी शेला तयार करण्यात आलाय. तर रुक्मिणी मातेसाठी जांभळ्या रंगाची पारंपरिक मोराचं डिझाईन आणि काठ असलेली भरजरी रेशमी नऊवारी पैठणी आणि भरजरी केसरी शेला बनवण्यात आला आहे. सर्व पोशाखाचा भरजरी लेस लावून पोशाखाची शोभा आणखी वाढवण्यात आली आहे. पुणे येथील कारागिराकडून आठ दिवसात हा पोशाख बनवून घेण्यात आला आहे. तर विठ्ठलाची बाराबंदी पंढरपूर येथील कारागिराकडून शिवून घेण्यात आली आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठलाच्या आषाढी एकादशीचा सोहळा तीन दिवसांवर आला असून आषाढी निमित्त लाखोंच्या संख्येनं वारकरी विठुरायाच्या ओढीनं पंढरपूरकडे दर्शनासाठी मार्गस्थ झाल्यात. यावर्षी वारकऱ्यांना या भरजरी पोशाखामध्ये विठुरायाचं दर्शन होणार आहे.
अ, जगज्जननी रखुमाईसाठी आपण जांभळ्या रंगाची अ, नऊवारी पैठणी निवडलेली आहे. अ, तिला आपण अ, सुंदर अ, वर्कचे काठ लावून घेतलेले आहेत. अ, सुंदर अशी लेस आहे. तिचा अ, पदर पूर्ण भरजरी अ, जरीचा आहे. तिच्यावर सुंदर मोर आहेत. बुट्टाही खूप सुंदर आहे आणि अ, तिला कॉन्ट्रास्ट असा भगव्या रंगाचा आपण शेला घेतलेला आहे आणि अ, शेल्याला सुद्धा आपण अ, साडीला मॅचिंग करण्यासाठी अ, त्या कलरची आपण लेस लावून घेतलेली आहे.